Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते असे मानले जाते. या दिवशी महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाह्या, फुटाणे आणि पुरणपोळी अर्पण करण्याची पद्धत आहे. यंदा 18 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणे याचे विसर्जन, उद्यापन करण्याला देखील विधी आहे, तरच हे व्रत पूर्ण होते आणि व्रताचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच आपण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन हे करत असतो. आणि अशातच जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करून पूजा मांडणी केली असेल तर 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन हे करायचे आहे. पण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी राहू काळ आहे. ज्योतिषशास्त्रात राहू काळ हा अशुभ वेळ मानली जाते. या काळामध्ये आपल्याला चुकूनही पूजेची मांडणी किंवा उद्यापन हे करायचं नाही. राहू काळ हा दुपारी 1:40 प्रारंभ होईल, तो दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजेची मांडणी तसेच उद्यापन हे करायचे नाही आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी पूजेची मांडणी उचलताना आपल्याला कळशातील पाण्याचा हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. ही संधी फक्त वर्षातून एकदा, ते पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच करता येते हा उपाय. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 18 डिसेंबरला आपल्याला व्रताचं उद्यापन हे करायचं आहे.
असे महालक्ष्मी व्रताच्या कथेमध्ये म्हटले गेले आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मीचे व्रत हे केले जाते. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन हे केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या कुटुंबावर लक्ष्मीनारायणाचा विशेष आशीर्वाद राहतो. आता आपण आज दिवसभर व्रत करणार आहेत, संध्याकाळी आपण व्रताचं उद्यापनसुद्धा करणार आहेत. आता हा जो उपाय जो आहे तो आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा आपण पूजेची मांडणी उचलणार आहेत तेव्हा करायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायची आणि त्यानंतर आपल्याला देवीची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला व्रतकथेचं पठण करायचं आहे, देवीची आरती करायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनासुद्धा करून घ्यायची आहे. देवीची कृपा अशीच आपल्यावर असावी यासाठी आपल्याला मनोभावे देवीला प्रार्थनाही करायची आणि त्यानंतर आपल्याला 3 वेळा आगमन पुनरागमन असे आपल्याला बोलायचे आहे आणि त्यानंतर मूर्ती किंवा यंत्र तसेच कळश हलवून आपल्याला पूजेची मांडणीही उचलायची आहे. आता कळशावर जो नारळ आपण ठेवलेला त्याला चुकूनही आपल्याला फोडायचं नाही आहे, कारण त्याला आपण लक्ष्मी स्वरूप मानलं आहे. नारळाला श्रीफळ असं म्हटलं जातं, म्हणूनच या नारळाला आपल्याला चुकूनही फोडायचं नाही आहे. या नारळाला आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तसेच त्या कळशामध्ये आपण 5 प्रकारची पानं ठेवतो, तर ती 5 पानं जी ती आपल्या घरामध्येच आपल्याला 5 दिशेंना ठेवायची आहेत. सगळ्यात पहिलं पान जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवायचं आहे, कारण आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी कोणती पण चांगली गोष्ट, वाईट गोष्ट, लक्ष्मी अलक्ष्मी ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरूनच येत असते. आणि जेव्हा असं हे अभिमंत्रित केलेलं पान म्हणजे या पानावर आपण सेवा केली आहे, कळशामध्ये त्या पानाला ठेवलेलं आहे, त्यामुळे ही पानं अभिमंत्रित होतात. आणि जेव्हा असं हे अभिमंत्रित पान आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. त्यानंतर या कळशामध्ये जे आपण पाणी भरलेलं आहे ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं, पण ते शिंपडायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला त्या कळशामध्ये आंब्याचं एक पान ठेवायचं. आंब्याचं पान हे मांगल्याचं प्रतीक आहे. आंब्याच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांपासून काही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही होणार आहे. आता ह्या आंब्याच्या पानाने आपल्याला ह्या कळशामध्ये जे पाणी आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं, तसेच आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्यावर सुद्धा आवर्जून आपल्याला शिंपडायचं आहे, कारण हे पाणी जे आहे ते अभिमंत्रित असतं. कारण या कळशामध्ये जे पाणी आहे त्यावर आपण माता लक्ष्मीचा नारळ म्हणजे माता लक्ष्मीच्या स्वरूपात असलेला जो नारळ आहे तो स्थापित करतो, तिथेच बसून आपण सेवा करतो.
अजून पण बरेच आपण उपाय किंवा सेवा ज्या करत असतो त्यामुळे हे जे पाणी आहे ते अभिमंत्रित होतं आणि जेव्हा हे असं अभिमंत्रित पाणी आपण आपल्या घरामध्ये तसेच घरातील सदस्यांवर शिंपडतो तर त्यामुळे त्यांच्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता आहेत त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता या कळशामध्ये जे उरलेलं पाणी आहे ते आपल्याला तुळशी वृंदावनमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या कळशामध्ये आपण एक सुपारी आणि एक नाणंसुद्धा टाकलेलं असतं. आता या 1 रुपयाच्या नाण्यावर तसेच या सुपारीवर सुद्धा सेवा झालेल्या आहेत, कारण आपण त्यावर माता लक्ष्मीचा नारळ हा उभा केला होता, तिथेच बसून आपण आरती, पूजा, सेवा ह्या करत असतो. त्यामुळे या सर्व वस्तू ज्या आहेत त्या अभिमंत्रित होतात. आता ह्या 1 रुपयाच्या नाण्याला आणि सुपारीला आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्याची एक पोटली तयार करायची आणि ती पोटली जी आहे ती आपण आपल्या एक तर पाकिटामध्ये ठेवू शकतात की आपल्या घरामध्ये जिथे तर आपण धन ठेवतो, कपाट असेल, तिजोरी असेल, त्यामुळे ठेवू शकतो. आता अशी ही अभिमंत्रित सुपारी जी आहे ती आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपल्या पाकिटामध्ये कधीही पैशाची कमतरता राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्याकडनं कधीही वायफळ खर्च हा होत नाही. मात्र लक्ष्मी ही आपल्या घरावर कायम प्रसन्न राहते. अशा रीतीने आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा आणि सेवा करून झाल्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये जे गुरुवार येतात त्या दिवशी आपल्याला आवर्जून माता महालक्ष्मीची व्रतकथेचं पठण हे करायचं आहे. पोथीमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की व्रतासोबत तुम्हाला प्रत्येक गुरुवारी आवर्जून व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करून व्रतकथेचं पठण किंवा श्रवण केल्यामुळे आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते आणि ज्या घरावर धनाची देवीची कृपा असते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य, गरिबीही राहत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव असा मोठा आहे की आपल्याला 7 पिढ्या धनदौलतची कमतरताही राहणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.